दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांच्यात झालेल्या युद्धाचा साक्षीदार असा हा प्रतापगड, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतापाने पावन झालेला प्रतापगड. चला आज आपण या प्रतापगडाविषयी थोडे जाणून घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगड किल्ला बांधण्याचा जो आदेश दिला त्याचे उद्दिष्ट पार घाटाचे संरक्षण करणे व नीरा कोयना नद्यांवर नियंत्रण ठेवणे असे होते. परंतु या प्रतापगडाचे खरे ऐतिहासिक महत्त्व हे दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी झालेल्या छत्रपती शिवाजी महाराज अफजल खान यांच्या युद्धामुळे घडलेले आहे. आजही प्रतापगडाचा प्रत्येक दगड त्या शौर्य गाथेची साक्ष देतो. किल्ल्यावर उभे राहिले की त्या ऐतिहासिक लढाईची आठवण होते. हा प्रतापगड किल्ला म्हणजे मराठ्यांचा स्वाभिमान आणि त्यांच्या धैर्याचे प्रतीक आहे. प्रतापगड किल्ल्याला भेट देणे म्हणजे इतिहास, अध्यात्म आणि निसर्ग सौंदर्याचा अद्भुत संगम अनुभवणे आहे. प्रवासी आणि इतिहास प्रेमींसाठी हे ठिकाण म्हणजे खास आकर्षण आहे. किल्ल्यातील भवानी मंदिर हे अत्यंत पूजनीय स्थान आहे. असे मानले जाते की येथे छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार प्रदान करण्यात आली होती. ही तलवार त्यांच्या ऐतिहासिक लढायांमध्ये महत्वाची ठरली. भवानी मंदिराच्या जवळच अफजल खानचा मकबरा आहे. प्रतापगडाच्या लढाईत पराभूत झालेल्या विजापूर सेनापतीचे अंतिम संस्कार करण्यात आले होते. हा क्षण मराठा इतिहासातील एक महत्वाचा टप्पा ठरला. प्रतापगड किल्ला हे लढाई स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. सह्याद्रीच्या निसर्ग सौंदर्यात मिसळलेले त्याचे भक्कम बांधकाम आजही अभिमानाने उभे आहे. याचा इतिहास म्हणजे अफजल खान हा विजापूर सुलतानशाहीचा एक बलाढ्य सरदार होता. त्याने मराठ्यांना संपवण्याच्या उद्देशाने मोठ्या फौजेचा प्रतापगडावर चाल केली. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी कुशाग्र बुद्धी आणि उत्कृष्ट युद्धनीतीच्या जोरावर अफजल खानाचा पराभव केला. या विजयामुळे मराठ्यांचे साम्राज्य अधिक मजबूत झाले. या लढाईनंतर शिवाजी महाराजांची कीर्ती सर्वत्र पसरली. अशा या प्रतापगडाची ही प्रतिकृती आपणास पाहावयास मिळणार आहे भिवंडी येथील वेतालपाडा या गावात. भिवंडी बस स्थानकासमोरच असलेल्या वेतालपाडा या विभागात आंबावलेवाडी या ठिकाणी तुम्ही आल्यास तुम्हाला हा प्रतापगडचा प्रतिकृती पाहायला मिळेल. हा गड म्हणजे दिवाळीत आपण जे किल्ले बनवतो, आपल्या महाराजांचे शौर्याची पराक्रमाची गाथा नेहमीच आठवणीत राहावी, त्याची साक्ष नेहमी जन समुदायात कायम राहावी. आणि या उद्देशाने आपण दिवाळीमध्ये किल्ले बांधत असतो. हे ओमकार फ्रेंड्स ग्रुप वेतालपाडा अंबावलेवाडील येथील या ग्रुपने बांधलेला हा प्रतापगड किल्ला. गेल्या वर्षी ज्यांनी जेव्हा त्यांनी हा इथे कोंढाणा किल्ला वगैरे बांधला होता त्यावेळेस त्यांनी दीड टन माती वापरली होती. यावर्षी कुठलीही माती, दगड, विटा यांचा वापर न करता फक्त टाकाऊ ज्या वस्तू होत्या म्हणजे पुट्टा, ज्या वस्तू आपण खरेदी करतो त्यांचे जे पुट्टे असतात त्या पुट्ट्याचा वापर करून इतका छान, इतका सुंदर प्रतापगड किल्ला इथे उभारण्यात आलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रतापगडच्या पायथ्याशी झालेल्या लढाईचा जसा तसा देखावा इथे उभा करण्यात आलेला आहे. आणि छावणीतील ही महाराजांची आणि अफजल खानाची भेट ती देखील तुम्ही पाहू शकता, किती छान प्रणे प्रमाणे इथे रेखाटलेली आहे. तुम्हाला साक्षात प्रतापगडावर गेलेल्याचा अनुभव या ठिकाणी आल्यावर मिळणार आहे. खूप छान आणि खूप सुंदर असा प्रतापगड. Omkar Friend's Group, Vetalpada, Ambavlewadi, Bhiwandi. नक्की या आणि भेट द्या. व्हिडिओच्या शेवटाला आपण हा किल्ला, हा गड बांधत असताना मुलांनी केलेली मेहनत पाहूया.
तर काहीतरी वेगळ्या प्रकारे आम्ही किल्ला म्हणजे गड बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे. अं, यावेळेस अं, माती, चिखल, दगड यांचा काही वापर झालेला नाही. पाच सहा साडेचार पाच वाजता मुसळधार पाऊस पडला, सर्व काही वाहून गेला. परंतु आपल्या महाराजांचे अभेद्य असा हा किल्ला, असा हा गड अजून देखील साबूत आहे.
तो काय त्यांनी तो खेचत नाही.
दिसतोय कधीतरी.